आज आपण सर्वजण 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. हा आपला राष्ट्रीय सण उत्सव तर आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा आपल्यासाठी अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान अंमलात आले आणि भारत एक सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून उदयास आला. या दिवशी आपल्या देशाला स्वतःचं संविधान मिळालं, जे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या महान कार्यासाठी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रज्ञासूर्यांच्या कार्याबद्दल आदर व्यक्त करीत आहोतच, त्याचबरोबर स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या असंख्य देशभक्तांचे सदैव ऋणी आहोत. त्यांच्या त्यागामुळेच आज आपण स्वातंत्र्य, समता आणि न्यायाचा अनुभव घेत आहोत. आपले संविधान 26 जानेवारी 1950 पासून लागू झाले, अंमलात आले आणि खऱ्या अर्थानं प्रजेचं म्हणजेच आपलं लोकांचं प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून भारताचा कारभार सुरू झाला. इथली प्रजा हीच राजा आहे, इथले सामान्य लोकच देशाचे मालक आहेत आणि शासन, प्रशासन, सत्ताधारी यांना लोक म्हणजेच प्रजा खुर्चीवर बसवते आणि खुर्चीवरून खाली बसायला सांगते ती आपण, तुम्ही, आम्ही सामान्य जनता. खऱ्या अर्थाने आज तुम्हा आम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त जे महत्त्वाचे अधिकार मिळाले आहेत ते पूर्वी कधीच नव्हते. म्हणून प्रत्येक भारतीयांनी, प्रत्येक भारतीय कुटुंबाने 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिनी घरात गोडधोड पदार्थ करून एकमेकांना आमंत्रण देऊन गोड पदार्थांचा आस्वाद घेत प्रजासत्ताक दिन साजरा केला पाहिजे, दिवाळी दसऱ्याप्रमाणे. त्याचबरोबर प्रजासत्ताक दिनाचे प्रोटोकॉल पाळून धूमधडाक्यात आजचा दिवस उत्सव म्हणून साजरा केला पाहिजे. तसे पाहिले तर प्रजासत्ताक दिन केवळ उत्सवाचा दिवस नाही, तर तो जबाबदारीची आठवण करून देणारा दिवस आहे. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क दिले आहेत, तसेच मूलभूत कर्तव्यही दिलेले आहेत. एक चांगला नागरिक बनणे, देशाच्या एकतेचे संरक्षण करणे आणि समाजात सलोखा राखणे हे आपली कर्तव्य आहे. आजच्या तरुण पिढीवर देशाचे भवितव्य अवलंबून आहे. आपण शिक्षण, प्रामाणिकपणा, मेहनत आणि देशप्रेम या मूल्यांवर चालत असताना संविधानावर काटेकोरपणे चाललो तर भारत निश्चितपणे प्रगतीच्या शिखरावर लवकरच पोहोचलेला दिसेल. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान अधिकृतपणे लागू झाले आणि भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. त्यामुळेच हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. आजचा हा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना इतिहासात डोकावून थोडक्यात हायलाइट्स पॉइंट्सवर नजर टाकली तर पहा, 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण तेव्हा देशाकडे स्वतःचे संविधान नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान सभेने संविधान तयार केले.
26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारले गेले आणि 26 जानेवारी 1950 पासून ते अंमलात आले. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आणखी काही मुद्द्यांवर नजर टाकून पाहिली तर आपला प्रजासत्ताक दिन साजरा करताना या राष्ट्रीय उत्सवामध्ये वीरता, शूरता, गर्व, अभिमान जागृत ठेवत देशभक्तिमय वातावरणामध्ये साजरा करतो तो आजचा आपला प्रजासत्ताक दिन. सरकारी पातळीवर शिस्तबद्ध पद्धतीने नवी दिल्लीच्या राजपथावर म्हणजेच कर्तव्य पथावर भव्य परेड होते. राष्ट्रपती ध्वज फडकवतात आणि 21 तोफांची सलामी दिली जाते. भारतीय लष्कर, नौदल, वायुदल, विविध राज्यांची चित्ररथ आणि सांस्कृतिक कार्यक्रम साजरे होतात. शौर्य पुरस्कार, वीरता पदके दिली जातात. शाळा, महाविद्यालय आणि सरकारी कार्यालयात ध्वजवंदन व कार्यक्रम होतात. आजच्या दिवशी म्हणजेच 26 जानेवारी 1950 पासून प्रत्येक प्रजासत्ताक दिनाची आठवण आपण प्रजासत्ताक दिन साजरा करीत असताना आपल्याला काय काय मिळालं ते ते जाणवलं. संविधानामुळे नागरिकांना मूलभूत हक्क, कर्तव्य आणि देशाच्या कारभाराची स्पष्ट रचना मिळाली. प्रजासत्ताक दिनी आपल्याला लोकशाही, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता हे महान मूल्य मिळाले. आता आपण जाणून घेऊयात की ध्वजारोहण आणि ध्वज फडकवणे यात काय फरक आहे. 15 ऑगस्टला नेमकं काय केलं जातं आणि 26 जानेवारीला नेमकं काय केलं जातं, ध्वजारोहण कधी केला जातो आणि ध्वज कधी फडकवला जातो ते जाणून घेऊया. 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन असल्यामुळं ध्वजारोहण समारंभ होतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारतातील ब्रिटिश राजवटीचा ध्वज उतरवण्यात आला आणि आपला भारतीय ध्वज खालून वरती ध्वजस्तंभाच्या शिखराकडे वरच्या बाजूला उंचावण्यात आला. तेव्हापासून 15 ऑगस्टला आपण ध्वजारोहण करतो. ध्वज हा वरती घेत घेत जाऊन ध्वजारोहण करतो. आता ध्वज फडकवणे म्हणजे काय आणि कधी ध्वज फडकवतात, तर तो आजच्या दिवशी म्हणजेच 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनी. 26 जानेवारी या आपल्या प्रजासत्ताक दिनी ध्वजस्तंभावर उंच शिखर भागावर आधीच ठेवलेला ध्वज फडकवला जातो. याला ध्वज फडकवणे म्हणतात. तो हा राष्ट्रीय सोहळा 26 जानेवारी रोजी संपन्न केला जातो. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन्ही तारखांची ध्वज फडकवणे आणि ध्वजारोहण करण्याची ठिकाणे देखील वेगवेगळी आहेत. लाल किल्ल्यावर पंतप्रधानांच्या हस्ते 15 ऑगस्ट रोजी तिरंगा ध्वजारोहण केला जातो. राष्ट्रपती भवनाजवळ कर्तव्य पथावर म्हणजेच राजपथावर राष्ट्रपतींच्या हस्ते 26 जानेवारी रोजी तिरंगा ध्वज फडकवला जातो. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी या दिवशीचे महत्त्व जाणून घेतले. प्रजासत्ताक दिन कसा साजरा करतो तेही आपण जाणून घेतलं. ही माहिती आपल्याला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. Sangava, पाहत रहा Sangava. आज प्रजासत्ताक दिनी आपण सर्वजण संकल्प करूया की आपल्या संविधानाचा सन्मान करू, देशासाठी जबाबदारीने वागू आणि भारताला अधिक सक्षम, समृद्ध व महान बनवू. जय हिंद, जय भारत.